आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे आंदोलन 6व्या दिवशी मागे. दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप 2024चा 25% अग्रिम व 2021 ते 2023 खरीप व खरीप रब्बीचा पीक विमा संरक्षण रक्कम अदा करण्यात यावा या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 24 जानेवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते. 24 जानेवारी रोजी निवासी उपजिल्हाधिकारी यांनी दिलेले पत्र, दिनांक 28 जानेवारी रोजी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी दिलेल्या पत्रातील आश्वासनानुसार इर्शाद पाशा समवेत दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी त्यांचे आंदोलन आज 29 जानेवारी रोजी तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती करण्यात आली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं 25% अग्रिमसाठी गेल्या 24 तारखेपासून सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही बेमुद्दत धरणे आंदोलनाला बसलो होतो आणि शासन स्तरावर सन्माननीय कृषी अधीक्षक परभणी व माननीय जिल्हाधिकारी यांनी कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई यांना पत्रव्यवहार केल्याने तात्पुरत्या स्वरूपात आम्ही हे आंदोलन थांबवत आहोत.